ह्या कमळामध्ये राहून करू तरी काय? मग आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीमध्ये दोन शब्द असणारे त्यांना ऐकण्याकरता आले, त आणि प. या शब्दाचा अर्थ जर एकत्रित केला तर तप असा शब्द तयार होतो. आणि मग ब्रह्मदेवाला असणारी जी संकेत असणारा जो भेटला की देवांनी आपल्याला अशी आज्ञा केलेली आहे की तू तप कर. आणि मग भगवान जे ब्रह्मदेव आहेत त्या ब्रह्मदेवानी तप असणार सुरुवात केलं. आणि मग तप केल्याच्या नंतर त्यांच्यापासूनच असणारी पृथ्वीची असणारी उत्पत्ती झाली. मग आकाश असेल, पाताळ असेल, जमीन असेल, भरपूर असणाऱ्या गोष्टी त्या ठिकाणी सुरुवात झाल्या आणि तयार झाल्या आणि त्यांच्यापासूनच असणारे मनुष्य तयार झाले. आणि मग या पृथ्वी तलावरती सगळ्यात सुरुवातीला जो विष्णू भगवंतांनी जो अवतार घेतला ते म्हणजे सगळ्यात सुरुवातीचा अवतार त्यांनी ब्राह्मण असणाऱ्या कुळामध्ये घेतला. तो कुठला अवतार घेतला? सनातन, म्हणजेच जे ब्रह्मदेवाचे असणारे चार पुत्र आहेत ते चार पुत्राचं नाव आहे सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार. या चार पुत्रांच्या असणाऱ्या अवतारामध्ये
तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक संत, तुम्ही सनकादिक संत.
मन पिता कृपावंत, मन पिता कृपावंत, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
मन पिता कृपावंत, मन पिता
कृपावंत,
एवढा करा उपकार, एवढा करा उपकार.
हम्म. बोलिये गोपाल कृष्ण भगवान की जय, महामुनी शुकाचार्य महाराज की जय, जय जय श्री राधे श्याम. आणि मग ज्यावेळेस भगवंतानी सगळ्यात जो प्रथम अवतार घेतला तो म्हणजे सनक, सनातन, सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार या चार असणाऱ्या रूपामध्ये अवतार घेतला. आणि असणारे चार पुत्र ब्रह्मदेवाचे असणारे आहेत आणि त्यांनी ब्रह्मचार्याचं असणारं पालन केलं. ब्रह्मचार्याचं पालन करण्याचं कारण एकच होतं, ज्यावेळेस असणारे वडील वृद्ध अवस्थेमध्ये येतात आणि मुलगा ज्यावेळेस तरुण अवस्थेमध्ये येतो त्यावेळेस प्रत्येक वडिलांची इच्छा अशी असते की आता आपला जो कारभार आहे, मग शेती असेल, घरातले जे काही कार्य असेल ते मुलांनी सांभाळावं. आणि ज्यावेळेस ब्रह्मदेवाने सांगितले की तुम्ही आता मोठे होणार आहात काही दिवसांनी आणि माझा संपूर्ण कारभार असणारा तुम्हाला सांभाळायचा आहे, मग त्या चारही भावांनी असा विचार केला, जर आपण मोठे झालोच नाही तर आपल्यावरती कुठलंच कार्य सोपवलं जाणार नाही. म्हणून आजही ते पाचच वर्षाचे आहेत. म्हणून त्यांना असणारं ब्रह्मचार्यांचं पालन केलं आणि हा असणारा भगवंताचा सगळ्यात प्रथम असणारा अवतार होता. भगवंताचा जो दुसरा अवतार आहे तो म्हणजे वराह भगवंताचा. वराह रूप ज्यावेळेस त्यांनी अवतार हा घेतला त्यावेळेस पृथ्वीचा असणारा, पृथ्वी ज्यावेळेस पाताळामध्ये ज्यावेळेस जात होती त्या पृथ्वीचं असणारं संरक्षण करण्याचं या अवतारामध्ये त्यांनी काम केलं. आणि दोन्ही असणाऱ्या दातांनी जी वराह भगवंताचे असणारा जो अवतार आहे या जन्मामध्ये असणारं त्यांनी पृथ्वीला वरती आणण्याचं काम केलं. जो त्यांचा तिसरा असणारा अवतार आहे तो देवर्षी नारदांच्या रूपामध्ये आहे. ज्या नारदांचं आपण दरवेळेस वर्णन करतो तेच नारद मुनी जे यमुनेच्या तीरावरती असणारे भक्तीला भेटले होते.
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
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 श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण
नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण नारायण.
नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
आणि जो असणारा भगवंताचा जो तृतीय क्रमांकाचा जो अवतार आहे त्या अवतारामध्ये त्यांनी सात्वतता आणि तत्रता याचा असणारा उपदेश केला. म्हणजेच भगवंताचा असणारा अखंड असणारा नामस्मरण करणं हेच असणारं नारदजीचं काम. हे फक्त पृथ्वीवरतीच नाही, त्रिलोक्यामध्ये असणारे विहार करणारे आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी हे जातात त्या ठिकाणी काहीतरी शुभ कार्य घडतं. आणि ज्यावेळेस श्रीराम प्रभू होते त्यावेळेसही होते, श्रीकृष्ण ज्यावेळेस होते त्यावेळेसही नारदजी होते. आणि ज्यावेळेस ही असणारे कथा ज्यावेळेस सुरू आहे श्रीमद भागवत पुराणाची त्यावेळेसही नारदजी त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि मग त्रिलोक्यामध्ये असणारे विहार करणारे नारदजी अखंडपणे मुखामध्ये असणारा नारायण नारायण हे नामस्मरण करणारे, हाच असणारा नारदजीचा अवतार म्हणजे भगवान विष्णूंचा आहे. जो चौथ्या नंबरचा जो अवतार आहे तो म्हणजे नरनारायणाचा. या अवतारामध्ये भगवंतांनी मन आणि इंद्रियावरती संयम कसा ठेवावा यावरती उग्र तपश्चर्या केली आहे. म्हणजेच एखादी गोष्ट आपल्याला खावीशी वाटते पण ती खायची नाही, म्हणजेच मनावरती असणारं नियंत्रण. एखादं जर आपली आता इंद्रिय आहेत, आपले जे काही इंद्रिय आहेत, हात असेल पाय असेल, आपले डोळे आपले डोळे भगवंताची मूर्तीही पाहू शकतात आणि मोबाईलही पाहू शकतात. म्हणजे कुठली गोष्ट पाहावी आणि कुठली गोष्ट न पाहावी हे आपल्या इंद्रियांना जाणीव करून देणं आणि वारंवार इंद्रियावरती असणारं काबू ठेवणं हे असणारे जे काम आहे हे अवतारामध्ये त्यांनी केलं. जो त्यांचा पाचवा अवतार आहे या अवतारामध्ये त्यांनी सिद्धांताचे जे स्वामी आहेत म्हणजेच कपिल भगवंत, या कपिल भगवंताचा असणारा त्यांचा पाचवा नंबरचा अवतार आहे. यामध्ये त्यांनी सांख्यशास्त्राचा असणारा आसुरी नामक ब्राह्मणाला असणारा उपदेश केला. सहाव्या नंबरचा जो त्यांचा अवतार आहे ते म्हणजे अत्री आणि अनुसुया यांच्या ज्या पोटी त्यांनी अवतार घेतला तो अवतार म्हणजे दत्तात्रय भगवंताचा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
धरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा
आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ.
श्रीपाद वल्लभ.